नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धावेबच्या आपल्या युट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण मगाशी पाहिलं की राज्यसेवेच्या आजच्या पेपरचा आपण इतिहासचं विश्लेषण पाहिलेलं आहे. तुमच्या स्क्रीनवरती हा व्हिडिओ मी दाखवलेला आहे इथे. तर ज्यांना इतिहासचं विश्लेषण बघायचंय ते इथे जाऊन बघू शकता. आपण सध्या बघत आहेत भूगोल या विषयाचे विश्लेषण. सखोल अशी माहिती तर देऊ शकणार नाही, पण तुम्हाला एक अंदाजित उत्तर सांगतो जे की 99% 100% बरोबर असेल. ओके, तर 16व्या प्रश्नापासून आपण सुरू करतोय. हा माझा सेट आहे तो सी सेट आहे माझ्याकडे. ओके, विखुरलेली वसाहतीची खालीलप्रमाणे वैशिष्ट्ये आहेत म्हणताय. तुम्हाला वारंवार दरवर्षीच आपण हे बघतो की वसाहतींवरती आयोगाचा कल आहे, एक दोन प्रश्न वसाहतींवर असतातच. ओके, तर विखुरलेल्या वसाहतीबद्दल यांनी विचारलेलं आहे, वैशिष्ट्य विचारलेलं आहे. डोंगराळ भागात गवताळ प्रदेश, दाट जंगलांचा प्रदेश येथे प्राकृतिक व पर्यावरणीय प्रतिकूलतेमुळे विखुरलेली वसाहत आढळते म्हणते. अगदी बरोबर आहे. ओके, एक नंबर तर बरोबरच आहे आपला. या वसाहतींमध्ये घराची रचना ही एकाकी स्वरूपाची असते. बरोबर आहे. जिथं आपल्याला टेरेन आपण काय म्हणतो आपण भूप्रदेश जो अवघड असतो तिथं एकाकी एकाकीच घरं असतात. बरोबर आहे. येस, ए आणि बी दोन्ही बरोबर आहेत आपल्याकडे. आणखी पुढचं वाचू आपण. नदी, डोंगर रांगा, रस्ते, रेल्वे मार्ग इत्यादींमुळे घराचे समूह परस्परापासून दूर अंतरावर असतात. बरोबर आहे. नदी, डोंगर रांगा, रेल्वे जे काय असतात गोष्टी, त्याच्यामुळे काय होतात, ते घर कसे असतात, लांब लांब असतात. येस, याच्यामध्ये काहीच नाही डाऊट. ए बी सी तिन्ही बरोबर आहे. आता चौथं वाचू आपण. मैदानी भागात तसेच सुपीक मृदेच्या भागात भारतात ह्या वस्ती आढळतात. आता बघा, हे बघा आपण वाचलं इथं विखुरलेल्या वस्ती असतात. विखुरलेल्या वस्ती कुठं असतात? जिथे की अवघड असतं. ओके, डोंगरा, गवता, दाट जंगल अशा ठिकाणी. मग तिथं मैदान असतं का हो? अगदी चूक आहे हे. हा ऑप्शन आपल्याला नकोय. त्याच्यामुळे आपलं उत्तर येईल ए बी सी हा वाला. ओके, ठीक आहे. मग असं एकदम राज्यसेवेचा भूगोल जो आहे ना एकदम आउट ऑफ वाला होता बघा, एकदम सोपा असा भूगोल आलेला होता. ज्यांचा कोणचा एकदम आउट ऑफ गेला त्यांची लॉटरीच आहे बघा. ओके, पुढचा प्रश्न आपण पाहू आता. महाराष्ट्रात कोणत्या प्रकारच्या जलप्रणाली आढळतात? एकदम छान प्रश्न विचारला होता, एकदम असा मजा येत होती आज राज्यसेवेचा पेपर सोडवताना. ओके, तर महाराष्ट्र प्रकार आपल्याला सर्वांना राज्यसेवेचा अभ्यास करताना ह्या गोष्टी तुम्ही वाचलाच असाल. वृक्षाकार, समांतर, अनिश्चित आणि जाळीदार असे चार प्रकारच्या आहेत इथे. तर महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या आढळतात रे बाबा हो? तर सर्वच प्रकारच्या आढळतात.
याचं उत्तर आहे वरील सर्व. ओके, सध्या मी जास्त काही एक्सप्लेन नाही करणार, फक्त आता तुम्हाला घाई लागली माहिती उत्तर माहिती करून घ्यायची, त्याच्यामुळे आपण फास्ट फास्ट मध्ये एकदम उत्तर सांगत जाऊ. जेव्हा वेळ येईल तेव्हा तुम्हाला सर्व गोष्टी शिकवल्या जातील की वृक्षाकार काय असतं, समांतर काय असतं इत्यादी. ओके, 17 नंबर झालेला आहे, 2 प्रश्न झालेले आहेत आपले बघून. आता नेक्स्ट प्रश्न आहे, पुढील कोणत्या घटकांच्या माध्यमातून मासेमारी विकास कार्यक्रम प्रभावीपणे राबवला जातो? ओके, मासेमारी विकास कार्यक्रम एवढं लक्षात ठेवायचं, पेपर वाचताना कसं सोडवायचं ते पण सांगतो. ओके, ऑप्शन वाचून घेऊ आता. भारतीय मत्स्यपालन सर्वेक्षण, राष्ट्रीय मत्स्यपालन विकास मंडळ, अजून तरी मनाला काही चुकीचं असं काही वाटत नाही. ओके, मासेमारी बंदराचा विकास हे पण ठीक आहे, मांस बाजारपेठ. ओके, तर हे 4 ऑप्शन पैकी आपल्याला चूज करायचं, राईट. बघा परत वाचतो. ओके, सॉरी, तुम्ही पेपर तर वाचलाच असेलच. तर याच्यामधलं आहे ना आपल्याला काय म्हणते की प्रभावीपणे कोणत्या पद्धतीने राबवला जाईल, तर मांस बाजारपेठ हा ऑप्शन काही मला योग्य वाटत नाही इथे, त्याच्यामुळे मी ABC करणार. मासेमारी बंदराचा पण विकास झाला पाहिजे, कारण की तिथून मासेमारी होत असते, आणि या दोन वरच्या तर एकदम मेन त्यांच्या बॉडीज आहेत, त्याच्यामुळे हे 3 ऑप्शन यायला पाहिजे ABC. त्याच्यामुळे मी ऑप्शन 3 तुम्हाला बरोबर आहे असं सांगेल. ओके, पुढचा प्रश्न पाहू आता आपण. खाली दिलेल्या पर्यायातील संयुक्त संस्थानातील सर्वात लांब नदी. मी अक्षरशः हसत होतो, म्हणजे की कसं झालं, अमेरिकेचा म्हणजे मॅप चांगला जरा पाहिलेला होता, त्याच्यामुळे मला असं हसू आलं की यार हा प्रश्न कसं काय लॉटरी लागली म्हणून. की ओके, आपण जेव्हा USA चा मॅप बघतो का तेव्हा मिसिसिपी ही रिव्हर सगळ्यात मोठी आहे तिथली, आणि ज्यांनी प्रामाणिकपणे राज्यसेवा केली असेल त्यांचा हा प्रश्न चुकणारच नाही. ओके, मिसिसिपी रिव्हर तुम्हाला कसं झोपेतून उठवलं तरी तुम्ही सांगता आलं पाहिजे होतं. अमेरिकेबद्दल तुम्हाला मिसिसिपी माहित नसेल तर कायच अभ्यास केला मग तुम्ही राज्यसेवेचा. ओके, खालीलपैकी कोणती सिंधू नदीची अगदी एकदम असे तुम्हाला फुल टॉस आलेले आहेत आज, आणि नुसते तुम्ही असे बाउंड्री मारलेले असतील, सिक्स मारलेले असतील आज. ओके, आपल्या सर्वांना ह्या तर सर्वांनाच आला पाहिजे की चिनाब, बियास, रावी, सतलज या सिंधू नदीच्या उपनद्या सर्वांना पाठ असतात, त्यांचा क्रम पाठ असतो. पण ही सोन नदी आहे का ती याची उपनदी नाही बाबा रे, एकदम सोपा असा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मला असं अपेक्षित आहे की आपल्या स्पर्धा वेब टीमच्या सर्व विद्यार्थी आपल्याशी जे जुडलेले आहेत, जे आपल्या टेस्ट सोडवले आहेत, त्यांचा हा प्रश्न तर चुकणारच नाही. अगदी पोलीस भरती लेवलचा प्रश्न होता हा. ओके, नेक्स्ट बघू आपण. वारंवार मी सांगतोय, मला जे भेटायला येतात विचारतात की बाबा नो 2011ची जनगणना, याच्यावर तुम्हाला येणाऱ्या कंबाईन मध्येही प्रश्न दिसतील, आजच सांगतोय. आणि तुम्हाला आज राज्यसेवेत 2 ते 3 प्रश्न तुम्हाला येथे 2011च्या जनगणनेवर आलेले आहेत. ओके, तर असं अपेक्षित आहे की हे सगळे फुल टॉस आहेत तुमच्यासाठी मित्र, ज्यांचा कोणाचा जे कोण मित्र माझे 2 वर्षापासून अभ्यास करतात कमीत कमी.
त्यांना हा भूगोलाचा पोर्शन पूर्ण आउट ऑफ गेला असेल असं अपेक्षित आहे. ओके, तर विधान वाचू आपण. सन 2011च्या अंतिम जनगणनेनुसार आणखी नवीन आकडे जाहीर झालेले नाहीत. 2011 नुसारच तुम्हाला कंबाईनला पण प्रश्न येईल. ओके, महाराष्ट्राची विचारली लोकसंख्येत सर्वाधिक घनता मुंबई उपनगर जिल्ह्याची होती. आता काय आहे, एकदम सरळ सरळ सोपं आपल्याला, आपण सर्वांनी तोंडपाठ केलेल्या गोष्टी आहेत त्या. ओके, येस, सर्वात आपल्याला माहित आहे एक नंबरला मुंबई उपनगरच आहे इथं, त्याच्यामध्ये डाऊट घेण्यासारखं काहीच नाही. ओके, नेक्स्ट वाचू आपण की 2011च्या अंतिम जनगणनेनुसार आता काय विचारले बाबा, महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या घनतेत कोल्हापूर जिल्ह्याचा 5वा क्रमांक येतो. काय संबंध आहे बाबा कोल्हापूर आणि घनता, ते पण 5वा, काही नाही. त्याच्यामुळे मी असं उत्तर देणार की विधान अ बरोबर आणि बी चूक. Okay, right, yes. खालीलपैकी सखोल उदरनिर्वाहक शेतीची वैशिष्ट्ये नाही. इथे इथे इथं आहे बघा क्रक्स बरं का, हे जो वाचायचं विसरला त्याचं उत्तर चुकत असतं बरं का. ओके, खालीलपैकी सखोल उदरनिर्वाहाचे वैशिष्ट्य नाही म्हणते. सखोल लागवड, आता सखोल इथं नाव आहे उदरनिर्वाह, तर हे आपण कन्सिडर करू आपण याला. शेतीला पशु पालन पूरक व्यवसाय, ठीक आहे, बरोबर आहे. सखोल म्हणजे भरपूर आपल्याला उत्पन्न घ्यायचं, तर आपण ठीक आहे पशुपालन व्यवसाय पण करू पूरक. आणखी शेतीचा विस्तीर्ण आकार म्हणते, याला आपण थोडं डाऊटफुल ठेवू, याचा काही मला संबंध वाटत नाही. ओके, दर हेक्टरी कमाल उत्पादन, हे पण माझं असं म्हणणं आहे की ए, बी आणि डी ला आपण घेऊन जाऊ. चेक करू आता आपण. सॉरी, इथं आपल्याला नाही विचारले तर आपल्याला एकदम सी मला नाही असं वाटत आहे, आणि आपण इथं आपल्याला ऑप्शन पण दिलेला आहे फक्त सी एस. Okay, right. आणि जेव्हा चुकीचं विचारलं असतं का, कमीत कमी चूक करायचं. आयोगानं जास्तीत जास्त बरोबर गोष्टी दिलेल्या असतात, त्याच्यामध्ये B C D B D हे जास्त वाले नाही. फक्त तुमचं टार्गेट असलं पाहिजे की चुकीचं करायचं असेल तर कमीत कमी चूक करायचं, म्हणजे एकच पर्याय चूक असतो याच्यातला, ए फक्त ए किंवा फक्त सी असंच तुम्ही बघितलं पाहिजे. मग याच्यावरती सखोल लागवड तर आलीच पाहिजे, शेतीचा विस्तीर्ण आकार ह्याचा काही संबंध राहत नाही तसा अर्थार्थी. ओके, नेक्स्ट प्रश्न बघू आता आपण. हा पण प्रश्न एकदम मस्त असा दिलेला होता. ओके, सगळ्यांना माहिती आहे आता हे भारतामध्ये जिम कार्बेट हे सगळ्यात पहिलं असं राष्ट्रीय उद्यान आहे, हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आपण इथं आन्सर बघू आता फक्त. ओके, आणि ग्रेट बॅरियर रीफ हे ऑस्ट्रेलियात आहे, हे राज्यसेवेचा अभ्यास इथपर्यंत येतोच. ओके, कस लागते आता इथून पुढे, ए च 1 लावलं तुम्ही आणि बी डी च 4 लावलं तुम्ही, तर आपल्याला इथं एक भेटतं आणि हा एक भेटतो, दोन ऑप्शन आपल्याला भेटलाय. ओके, तर आता ज्याला माहिती त्यालाच माहिती मग उत्तर. ओके, म्हणजे हा फॅक्च्युअल प्रश्न आहे, तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे. तर याचा आन्सर आहे 3 नंबरचं. Okay, right.
काय म्हणतोय? बीच 3 म्हणते. हे वाला इथं इक्वेडोरला आहे ना गालापागोस असं आहे आणि युएसएच जे आहे ते ग्रेट कॅनियन असं आहे. ओके, हे ठिकाण आहेत तुम्हाला वाचण्यात वगैरे कुठं ना कुठं आलेले असतात, त्याच्यामुळे विचारलेले असतात. ओके, राईट, याचा आन्सर आहे option number C, right. Yes, next प्रश्न पाहू आता. खालीलपैकी कोणती विधाने महाराष्ट्राच्या बाबतीत 2011च्या जनगणनेनुसार बरोबर आहेत? 2011ची जनगणना तुम्हाला आकडेवारी तोंडपाठ आहे असं मी समजतो आता, जर तुम्ही मागच्या काही वर्षापासून अभ्यास करताय तर. Okay right. लोकसंख्येत महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक आहे असं विधान आहे, राईट. चलो नेक्स्ट जाऊ. घनता 365 आहे. झोपेतून उठून सर मला विचारा घनता, हा सांग बाबा घनता, तुम्ही सांगितलं पाहिजे. झोपेतून उठून पण विचारलं, 2011चा कुठलाच आकडा चुकला नाही पाहिजे. साक्षरता 82.91 होती का? तर हो बाबा होती. विषय आहे आता लिंग गुणोत्तर 925 असं सांगितलेलं आहे. ओके, तर मला असं माहित आहे की 929 असं आहे, त्याच्यामुळे मी डी ला सोबत घेऊन जाणार नाही. ए बी सी असं मी पर्यायचं उत्तर तुम्हाला येथे देत आहे. ओके, तर ही माहिती एकदम फॅक्च्युअल आहे, याच्यामध्ये काही लॉजिक नाही, काही नाही. तुम्हाला जर पाठ असेल, लक्षात असेल तर तुमचेच आहेत मार्क. ओके, 25वा प्रश्न. येस, खालीलपैकी कोणता जलजन्य खडकाचा गुणधर्म नाही? ओके, जलजन्य म्हणते बरं का, येस, पाण्यातला. बघू आता आपण मग काय काय दिलेत. एकाच खडकाच्या थरात अनेक आकाराचे कण संघटित झालेले असतात, बरोबर आहे. वाहत वाहत येतात, तिथं संघटित होतात, डिपॉझिट म्हणतात त्याला, डिपोजिशन होतं. ओके, अनेक आपल्याला नदीच्या किनारी पण गेल्यास बघायला भेटतात बघा वेगवेगळे. येस, खडक अवाढव्य आकाराचे असून कठीण असतात. ठीक आहे, याला मी थोडस गोल करून ठेवतो इथं की बाबा मला तर बघायला भेटला नाही कधी अवाढव्य खडक, जलजन्य खडक म्हणजे. ओके, नदीत वगैरे तुम्हाला अवाढव्य खडक बघायला भेटत नाही. येस, त्याच्यामुळे मी याला उत्तर टिक करून टाकतो मग, नो मोर डिस्कशन. खडकात प्रामुख्याने जीवावशेष आढळतात, आढळतात पाण्यामध्ये असल्या कारणाने, आणि ते कसं डिपॉझिट होतात ना, त्याच्यामुळे जीवावशेष वगैरे पण त्यातच मिक्स होऊन जातात. खडक मृदू असतात व त्यांची झीज लवकर होते. हो बाबा, भिजून भिजून मृदू झालेले असतात ते. येस, याच्यात काहीच नाही लॉजिक लावण्यासारखं, साध्या साध्या गोष्टी आहेत. येस, 26वा प्रश्न बघू. खालीलपैकी कोणती नागरी वस्तीचा आकृतीबंध? मी तुम्हाला म्हणलंय मगाशीच, वस्त्यांवर प्रश्न प्रत्येक राज्यसेवेला येतोच. ओके, वर्तुळाकार, अजून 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 इथं दिल्यात बघा, रेषाकृती, बुद्धिबळाच्या पट्टासारख्या विस्कळीत. तर काय म्हणतायत, नागरी वस्ती कोणची? आता नागरी समजत नसेल इकडे वाचायचं लगेच इंग्लिशमध्ये अर्बन सेटलमेंट. हो बाबा, आपण जिकडे राहतो शहरी भागामध्ये कशी असती? बुद्धिबळासारखी पण असती, वर्तुळाकार पण असती. आपल्या लातूरची गंजगोलाई वर्तुळाकारच आहे, रेषाकृती पण असती. हे विस्कळीत नसती बघा, विस्कळीत असते ते डोंगर भागात असते, त्याच्यामुळे इथं तुमचं यात आन्सर असलं पाहिजे. ओके, एकदम सोपा असा भूगोलाचा पेपर आहे, तुमचे मार्क जायला नाही पाहिजे इकडे, कारण की बाकी विषयामध्ये थोडंफार जरा आहेत गोष्टी, हे एकदम फुलटॉस आलेले आहेत. तुम्हाला चुकीचं विधान विचारलंय रे, बघू आपण आता. अरबी समुद्रात लक्षद्वीप बेटे आहेत, आहेत की बाबा का नाहीत? हे असा इंडियाचा मॅप आहे. ओके, इकडे श्रीलंका आहे, हे अरबी समुद्र आहे, इकडे लक्षद्वीपचे छोटे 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 बेटे आहेत, आणि इकडे काय आहे, अंदमान निकोबार आहे आपल्याला, राईट. येस, ते पण इकडे आहे जरा असं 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 पार्ट्स मध्ये. तर हा आहे अरबी समुद्र इकडचा, हा इंडिया सांगितलाय मी. ओके, आणि हा आहे बे ऑफ बेंगॉल. ओके, आणि हा आहे अरबी समुद्र. काय सांगतात मग हे? अरबी समुद्रात लक्षद्वीप बेट समूह आहे का? नाही असणार आहे. येस, राईट, ओके आहे. हा, चुकीचे विचारलंय. भारताची सागरी सरहद्द किनारपट्टीपासून 12 नॉटिकल माइल्स. आपण वेळोवेळी सगळीकडेच आपल्याला या गोष्टी लक्षात आहेत की बाबा किनारपट्टीपासून 12 नॉटिकल माइल्स हे असते, भारताचीच नाही कुठल्याही देशाची त्याच्या किनारपट्टीपासून 12 नॉटिकल माइल्स असते. ओके, हे पण बरोबर आहे. बंगालच्या उपसागरात अंदमान व निकोबार बेटे आहेत. हे बंगालचा उपसागर मी सांगितलं, इकडे अंदमान निकोबार आहे, बरोबर आहे. इकडे आहे अरबी समुद्र, इकडे लक्षद्वीप बेटे आहेत, बरोबर आहे. याच्यामध्ये काही डाऊट घेण्यासारखं नाही. मग काय आलं उत्तर तुमचं? 4 नंबर. वाचायची पण गरज नाही. मग तिन्ही बरोबर असणं म्हणजे काय, 4 नंबर उत्तर. येस, हे तुमचं आन्सर असलं पाहिजे, 4 नंबर, राईट. भारतातील जनगणना वर्ष व मृत्यूदर, हे जनगणनावर आलेला तिसरा प्रश्न आहे बब्या, ऐकतो का? तिसरा प्रश्न आहे हा. मग विचार करायचा आता की जनगणना किती महत्वाची होती, अभ्यास करायला पाहिजे होता का नाही. ओके, भारतातील जनगणना व मृत्यू दर यांच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. फॅक्ट्स आहे, एकदम समजून सांगण्यासारखं काही नाहीये, पण तरीही तुम्हाला मी एक ट्रिक सांगतो याच्यामध्ये, जर तुम्हाला काहीच येत नसेल ओके, तर तुम्ही 1 नंबर ऑप्शन मारायचं असतं. ओके, आणि आता कन्सेप्ट सांगतो तुम्हाला काय असतं ते, राईट. सगळ्यात अगोदर जितके जुना आकडेवारी तेवढा जास्त मृत्यू दर.
सगळ्यात अगोदर काय 1981 लावा 15, त्याच्यानंतर काय येतो 1991 आला लावा 11, त्याच्यानंतर काय येतो 2001 आला लावा 08, त्याच्यानंतर काय येतो 2011 लावा 07. एकदम असं छान पैकी असं लॉजिक लावायचं होतं की जेवढी जुने तेवढं, जेवढं जुनं वर्ष तेवढं आपल्याला सुविधा नव्हत्या आपल्या हेल्थ केअरच्या, त्याच्यामुळे मृत्यूदर जास्त होता. ओके, येस. नेक्स्ट प्रश्न पाहू आता आपण. चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दगडी कोळसा सापडतो? चंद्रपूर जिल्ह्यातला दगडी कोळसा विचारलाय कुठं? आपल्या सौदी सरांच्या पुस्तकामध्ये, इतर पुस्तकामध्ये पण असं मस्त पैकी दिलेले आहेत एकदम चॅप्टर्स. ज्यांनी अभ्यास केला असेल त्यांना नक्कीच या गोष्टी फॅक्ट्स माहिती असतील. याचं उत्तर आहे ओके, ऑप्शन वाचू, बांदर, घोगुस, तेलवासा आणि वणी. आता बघा, फॅक्ट जरी माहित नसले तरी हा ऑप्शन मी कट केला असता. वणी हे कुठे आहे? दुसरीकडे. मग आपण जायचं ABC ला घेऊन. यस, लई विचार करायचा नाही. राईट, नेक्स्ट बघू आता. हेतवने प्रमुख जलसिंचन योजना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? फॅक्ट आहे एकदम छान असा, ज्यांनी महाराष्ट्राचा प्रॉपर मॅप लावला असेल रूम मध्ये, रोज बघत असतील अभ्यास करताना, त्यांच्या नजरेतून एकदा तरी गेलंच असेल हे. आणि याचे ऑप्शन आहेत सिंधुदुर्ग, सातारा, बीड, रायगड. ओके, याचा आन्सर आहे रायगड. एकदम छान असा फॅक्ट आहे. तर तुम्हाला मी मॅक्झिमम बरोबर योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं की हेच उत्तर फायनल असतील असं. ओके, पण मी याचा कोणता दावा करत नाही आणि आन्सर की आल्यास आपण पाहूच. येस, आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये. मी नेक्स्ट पुढचे सायन्सचे थोड्याच वेळामध्ये आपल्याला विश्लेषण करून आपल्याला येथेच आपल्या स्पर्धा वेबच्या या युट्यूब चॅनलवरती स्पर्धा वेब म्हणून सर्च करायचं तुम्हाला युट्यूब वरती, याच्यावरती स्पर्धा वेब MPSC official म्हणून येईल. इथे तुम्हाला इतिहासचं विश्लेषण टाकलेलं दिसतंय. ओके, महाजन इतर बाकी पण जाहिराती वगैरे आलेल्या आहेत त्या पण टाकलेल्या आहेत. तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे, विश्लेषण बघायचंय. तुम्हाला कंबाईनला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, नक्की तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.